नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लोकसभेचे उमेदवार vishalpatil यांनी मतदारसंघात आभार प्रदर्शनाच्या दौऱ्याचा शुभारंभ केलाय. vita येथील अन्नादाजी कट्ट्यावर येऊन vishalpatil यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. लोकसभेच्या निवडणुकीत मदत करणाऱ्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचे vishalpatil यांनी आभार मानलेत. यावेळी विट्यातील युवा नेत्यांनी भावी खासदार vishalpatil यांच्यासोबत केलेल्या फोटो सेशनची जोरदार चर्चा vita शहरात सुरू आहे. sangliloksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून मैदानात उतरलेल्या vishalpatil यांनी खासदार संजय काका पाटील यांना जोरदार लढत दिली. या लढतीनंतर दोन्ही बाजूंनी विजयाचे दावे होत असतानाच vishalpatil यांनी मतदारसंघातील कार्यकर्ते आणि नागरिकांना भेटून आभार मानण्यासाठी दौऱ्याचा शुभारंभ केलाय. vishalpatil यांनी गुरुवारी रात्री vita शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन त्यांचे आभार मानले. विशेष म्हणजे vita शहरातील राजकीय भूकंप केंद्र असलेल्या अन्नादाजी कट्ट्यावर त्यांनी कार्यकर्त्यांसमवेत मनसोक्त गप्पा मारल्या. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेसह सर्वच पक्षाचे युवा नेते उपस्थित होते. या आभार दौऱ्यात vishalpatil यांनी युवा नेते ॲडव्होकेट संदीप मुळीक आणि रवी जाधव यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या दौऱ्यात vishalpatil यांनी माजी उपनगराध्यक्ष सचिन जाधव, धर्मेश पाटील, महेश ताजी कदम, प्रताप सुतार, विजय जाधव, भालचंद्र कांबळे, सुरेश पाटील, विनय भंडारे, विवेक भिंगारदेवे, सुशांत देवकर, विपुल तारळेकर, रोहित पाटील आणि सतीश निकम यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन आभार मानले. या आभार दौऱ्यात तरुण कार्यकर्त्यांमध्ये असलेली vishalpatil यांची अनोखी क्रेज पाहायला मिळाली. vishalpatil यांना भावी खासदार म्हणत सर्वच नेत्यांनी त्यांच्यासोबत फोटो सेशन करून घेतले. भावी खासदारांसोबतच्या फोटो सेशनच्या या कार्यक्रमाची khanapur मतदारसंघात सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे.